भाजीला काही शिल्लक नव्हतं आणि जास्त भाजी पण आणायची नव्हती, कारण उद्या गुरुवार होता आणि गुरुवारी शेवटचा गुरुवार असल्यामुळे पुरणपोळी करणार होती. आणि मग म्हटलं एक दिवसासाठी तर भाजी लागणार होते, तर काय घेऊन यायचं, म्हणून म्हटलं मार्केटमध्ये जाण्याऐवजी साईडलाच ते गाडा लागलेला असतो भाजीचा, तिथून म्हटलं घेऊन येते. आणि कोथिंबीर खूप छान, आता थंडी चालू असल्यामुळे ना छान अशी हिरवीगार कोथिंबीर भेटली बघा. धपाटे तर मी सारखी बनवतच असते, मुलांच्या डब्यात धपाटे आणि पराठे हे सारखे असतातच, त्यामुळे कोथिंबीर लागतेच. टोमॅटो थोडीच आणलेत आणि मुद्दाम अशी लाल भडक असे टोमॅटो आणलेले आहेत, कारण ख्रिसमसच्या सुट्ट्या मुलांना लवकरच चालू होतील आणि गावी जाणार आहे, त्यामुळे भाजीपाल्याची जास्त गरज पण नाही. आणि हा कढीपत्ता फ्रीमध्ये भेटलेला कढीपत्ता आहे बरं का. आणि मला त्या काकूनी सांगितलेलं की तुला पाहिजे तेवढा घे, परंतु आता गरजच नाही जास्त कढीपत्त्याची, तर म्हटलं कशाला विनाकारण घरात आणायचा, तो खराब होऊन जायचा, म्हणून लागेल एवढा थोडासाच घेऊन आली. कांद्याची पात आणले, संध्याकाळच्या जेवणात कांद्याची पात करीन छान अशी. आणि काय करते, भाज्या जर घेऊन आली ना स्वच्छ धुवायच्या, एखाद्या डब्यामध्ये नीट करून ठेवायच्या किंवा पिशवीमध्ये ठेवायच्या, तर आयत्या वेळेला घाई गडबड होत नाही. त्या त्या वेळेला करायला पटकन हाताखाली अशा स्वच्छ केलेल्या भाज्या जर असतील तर पटकन स्वयंपाक होतो. आणि हे शक्यतो कामं जे आहेत ना ते दुपारीच करून ठेवते, म्हणजे गडबड होत नाही. आणि मुलं स्कूलमध्ये पण असतात, बाकीची घरातली कामं आवरली की ही कामं करून ठेवली की संध्याकाळचा स्वयंपाक किंवा सकाळचा टिफिन असेल तो झटपट होतो बघा. आणि टोमॅटो घरात नसून चालत नाही, वरण असो, पालक असो किंवा पनीर असो, काहीही बनवायचं म्हटलं की त्यात टोमॅटो थोडा का होईना घालावासा, घातल्याशिवाय चवच येत नाही असं आम्हाला झालं आहे बघा. तुमचं पण असंच आहे का सांगा? घरातला टोमॅटो संपून चालत नाही. मुलांना कधीही पनीर खायची इच्छा झाली की घरात टोमॅटो असावा. आणि पावट्या शेंगा, आता गावाकडे जशा पावट्या शेंगा भेटतात ना तशा इथं भेटतच नाहीत. आणि गावाकडच्या पावट्याच्या शेंगाला जी चव आहे ना ती काही वेगळीच असते बघा. आणि त्या शेंगातला आणि या शेंगातला जो फरक आहे तो पण मी तुम्हाला ना नक्की दाखवेन बघा. पण आता मला गावी कधी जाणार, मी एक 8 दिवसानंतर गावी जाणार आहे, त्यावेळी तुम्हाला दाखवते. इतक्या छान अशा तिकडच्या शेंगा असतात ना, परंतु आता जशा भेटल्या त्या घेऊन आल्या, कारण पावटा आम्हाला आवडतोच. पावट्याचे आमटे असो किंवा पावट्याचा भात असो. आज आमटी आणि भात तर बनवेन. हे सगळं स्वच्छ करत होती भाज्या, तोपर्यंत इकडे मी तूप कडण्यासाठी ठेवलेलं. आणि हे बघा तूप छान असं कडलेलं आहे. आणि मैत्रिणींनो, तूप कडवल्यानंतर थोडीशी वेलची, थोडीशी लवंग, तुळशीची पानं किंवा खाऊची जी पानं आहेत ती थोडीशी टाकायची. यात चारीतलं काहीही टाका, तुपाला छान असा सुगंध येतो आणि जास्त दिवस तूप जे आहे ते टिकतं. कधी मी तुळशीची पानं टाकते, विड्याची पानं असतील तर ती टाकते. आज काही विड्याची पानं नव्हती आणि आता गडबड पण होती म्हणून तुळशीची पानं पण काढली नाहीत. मग जी लवंग आणि वेलची जी होती ती त्यामध्ये टाकलेली आहे. छान वेलचीमुळे सुगंध येतो बरं का मैत्रिणींनो. आणि तूप छान असं कडलेलं आहे. आणि घरीच तूप बनवलेलं जे तूप आहे त्याला जो सुगंध आहे तो काही वेगळाच असतो. मार्केटमधून जर तूप आणलं आणि घरच्या तुपाची जर चव बघितली तर मैत्रिणींनो तुम्हाला पण माहीतच असेल की घरचं जे साजूक तूप त्याची जी सर आहे ती कशालाच येत नाही म्हणतो ना आपण. अगदी रवाळ आणि दाणेदार असं तूप घरच्या घरी बनवले बघा.
डबा जो होता माझा तुपाचा तो पण म्हणजे रिकामा झाला होता, थोडंसं शिल्लक होतं त्यामध्येच हे ओतून घेते, कारण मला हाताखाली तूप लागतंच. मुलांना पराठे किंवा काही धपाटे ज्यावेळी बनवतो त्यावेळी लोणी असते शक्यतो. पराठे ज्यावेळी बनवते त्यावेळी लोणी तूप हे पाहिजेच आणि धपाटे जर असतील तर लोणी घेते मी त्यासोबत. आणि हे माझ्या मुलीला तूप म्हणजे दररोज सकाळ संध्याकाळच्या जेवणात थोडं का होईना लागतंच. तो हे घरचं साजूक तूप बरं का. आणि जेवढं मी दूध घेते त्यावरती जेवढी मलाई येते म्हणजे जेवढी साय येते त्यापासून हे बनवलं आहे बघा. आणि तूप कसं बनवायचं तो व्हिडिओ पण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तोही नक्की पहा. मैत्रिणींनो, भाज्या तर आता आणलेल्या आहेत त्या स्वच्छ करून तर ठेवल्या पाहिजेत, तर ते थोडं जास्त दिवस टिकतात. कोथिंबीर कसं लगेच खराब होते आणि याची देठं आहेत ते काढून ना छान नीट करून ठेवते, म्हणजे आयत्या वेळेला घाई गडबडीत पटकन अशी कोथिंबीर घेता येते. ही एवढी भरपूर कोथिंबीर बघून आणि तीही हिरवीगार अशी कोथिंबीर बघून माझा तर प्लॅन आहे की मी कोथिंबीर वडी नक्कीच बनवेन. आणि मी जर बनवली ना कोथिंबीर वडी तर त्याचा व्हिडिओ तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. ही अशी देठं काढून घेते, म्हणजे कोथिंबीर पटकन खराब होत नाही बघा. डब्यात ज्यावेळी आपण कोथिंबीर ठेवतो ना त्यावेळी न्यूजपेपर जरी असेल ना तरी तो ठेवायचा खालच्या साईडला आणि वरती, म्हणजे न्यूजपेपर ओलसर होतो आणि जर पाण्याचं जे अंश आहे तो न्यूजपेपरमध्ये उतरतो आणि कोथिंबीर कशी पिवळी पण पडत नाही आणि खराब पण होत नाही बघा. आता मी न्यूजपेपर यामध्ये घातलेला नाही, परंतु वरून असा न्यूजपेपर घालणार आहे किंवा टिश्यू पेपर असेल तर तो घालायचा. आणि फ्रीजमध्ये मग ही कोथिंबीर 8 ते 10 दिवस छान अशी राहते बघा चांगली. कांद्याची जी पात आणलेली ती स्वच्छ धुवून घेतली, ती पण कट करून घेणार आहे, कारण रात्रीच्या जेवणात बनवायला पटकन बनवता येईल. पावट्याच्या शेंगा सोलून घेतल्या. संध्याकाळचा स्वयंपाक करण्या अगोदर जी मला कॉफी लागते ती बनवून घेतलेली आहे. चला, व्हिडिओ आवडला असेल तर